असू दे असू दे, काय लागले ते चांगली दिसतंय. दोन्हीकडनं वॉर चालू झाले. तिथपर्यंत येते, तिथून येतं तिथपर्यंत दिसतंय. इथं तुम्हाला व्यवस्थित दिसेल पावसाचा.
हे गाईज, कैसे हो, कसं काय? Welcome to another brand new vlog. So आज आहे दिवस आठवा महालक्ष्मी अंबाबाई पालखीचा. उद्या असणार आहे आपला नगर प्रदक्षिणा. सो उद्या तर आपल्याला खूप लवकर जायचं आहे. आता वाजले सव्वा सात. लवकरात लवकर निघूयात. अंबाबाईच्या पालखीसाठी आपण जायचं आहे. काय गेलं पहिला मांजर होतो मी, म्हटलं आईला काय गेलं एकदम समोर. बरं, तिथे गेल्यावर अजून आपण संवाद साधू, बोलू जरा तुमच्याशी. जरा बरेच काय काय बोलायचं आहे. सो जाऊ तिथे जाऊन आपण मस्तपैकी जरा संवाद साधू. सो लवकर जाऊ जरासा. सो ओके, चला जाऊयात अंबाबाईच्या पालखी, दिवस आठवा नवरात्रीचा.
नो, या नगरपालिकेच्या चौकाचं काहीतरी करायला पाहिजे. तिथं म्हणजे एवढी गर्दी असते ना, तिथनं आतनं एक रस्ता येतोय, म्हणजे मार्केट यार्डच्या त्या बाजूनं म्हणजे येतोय रस्ता, म्हणजे आपले जे दुसरी मार्केट आहे त्या बाजूला. तर तिथं एवढं ट्रॅफिक जाम होतंय की काय विचारायला नको. म्हणजे पूर्ण सगळं हलवून टाकते इथलं ट्रॅफिक. त्यामुळे इथं जरासं काहीतरी विषय करायला पाहिजे असं वाटतंय मला तरी. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो, मला आता उत्तर दरवाजाला पोहोचलो आहोत आणि आजची पूजा बघू शकताय कशी आहे महालक्ष्मी अंबाबाईची. सुंदर सुरेख. काल हत्तीच्या हत्तीवरती अंबारीमध्ये बसलेली होती पूजा. आज आज काय आहे, खालती शंकर तर दिसतात खालती. हा ना, शंकर दिसतात खालती. शंकर आहे की कुठला राक्षस आहे माहित नाही. छान मांडले पूजाची. आणि त्यासोबतच हा उत्तर दरवाजा. काल तिथे लाईट लागत नव्हती बाय the way वरची, आज लागते.
आठ वाजून पाच मिनिटं झाल्यात आणि दररोजप्रमाणे घंटा वाजायला लागल्यात. ऐकू येत असं तुम्हाला होप. आपले फुलं पण आले तिथं. आता सध्या बॅरिकेड म्हणून लावले फुलं आपले.
इथे पण फुलं आहेत थोडीशी लावलेली.
आणि आज प्रचंड गर्दी आहे. आज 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 सुद्धा म्हणजे जिथं मी गाडी लावतोय तिथं सुद्धा गाडी लावायला आपल्याला मिळालं नाही. म्हणजे एवढी भयानक गर्दी आहे ना आज पण. काल तर आता रविवार होता त्यामुळे गर्दी, आज माहित नाही का गर्दी. आज तर आतमध्ये भयानक गर्दी दिसत आहे. असा पूर दिसायला लागलाय मला इथं. डोके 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 नुसते दिसायला लागलेत मला. भयानक गर्दी आहे आज सुद्धा. सोमवार आहे आज आणि आपले बांधव सुद्धा आलेले आहेत. सो चांगलं झालं. इकडे आता हळूहळू इकडे गर्दी होत जाणार. जेव्हा यावेळेस बंद करणार इकडची बाजू, त्यावेळेस सगळा लोंढा इकडे येणार आहे आणि इकडे सगळी गर्दी होत आहे.
आणि कोणाला करणार आहे काय? काढलं वाटतं, त्यांना काढायचं आहे. होय, रोज रात्री अडीच पर्यंत जागा असते एडिटिंगला. दादा आज पण परत त्यांचं त्यांचं काम हे पूर्ण करतात दररोज. त्या ह्या दोन देवांना सजवायचं काम दादांचं काम रोजचं असते. आज ठसका लागायला लागलाय मला. आणि तसंच त्या बाजूला इकडं छान सुंदर आपलं पायगाड्यांवरती डेकोरेशन करायचं चाललंय. डेकोरेशन नाही म्हणू शकत आपण, आपण रांगोळी म्हणू शकतो याला, फुलांची रांगोळी. तसंच या बाजूला हे पण पायगाड्या जातील. आता आतले जे पब्लिक आहे लोक हळूहळू बाहेर यायला लागले, त्यामुळे आपल्याला हे जोपर्यंत आतलं पब्लिक थांबत नाही तोपर्यंत ही पायगाडी तिकडेपर्यंत जाणार नाही. आज त्यात वाजल्या सव्वा आठ वाजून गेल्यात. इथली पण डिझाईन ऑलमोस्ट रेडी आहे. हा, फुलं घालायला चालू केलं म्हणजे साईडची जी मेन जी आपली रांगोळी आहे ती तयार झाली आहे. म्हणजे त्याचं डिझाईन थोडक्यात जे आउटर डिझाईन आहे ते तया-, तयार झाले. इकडे पण आता फुलं वगैरे घालायला चालू केल्यात. आपण पण घालूयात थोडाफार, आपण पण हातभार लावूयात. आता सौर्य कुठे गेलं? असू दे, चला आपण पण इकडे आता फुलं घालायला चालू करूया. पुढे पुढे जायचं.
ते वर बाहेर आले त्यामुळे हे असं केलं तुमच्या लांबेल हे यांना बरोबर काय बघायचं. ते पांढरं पांढरं
हॅलो. ए, ए, पांढरा.
आता शेवटी बघायचं नेमकं काय होतंय तिथं, तिथलं एक शेवटचं. त्यानंतर आता मध्येच आपल्याला ती डिझाईन करायला लागली. म्हणजे आता मग अशी डिझाईन वेगळी बघितली होती, त्यामध्ये आता मधला तेवढा पिवळा सर्कल काढला, तिथं लाल घातलं आणि इकडची डिझाईन ही मस्त होतच चालले होतच चालले आणि होतच जाणार आहे. सुंदर डिझाईन होणार आजची पण, मस्त डिझाईन होणार. जातोय वर मी.
बरोबर माऊलींच्या पालखी बसली.
एक मस्त एक गोष्ट दाखवायची होती तुम्हाला. जे एक दादा आहेत ना, त्यांनी काल आपल्यासाठी एक सॉन्ग गायलं, म्हणजे देवीवरती होतं, मस्त त्यांनी गायलं होतं काल सॉन्ग. आणि त्यासोबतच एक लक्ष गेलं आपलं एका व्यक्तीने लक्ष होते, म्हणजे एका बारक्या पोरग्याने लक्ष वेधित केलं. ती आहे ही जी चिप्स खायला लागले, खूप मस्त केलंय. असू दे असू दे, व्लॉग युट्यूबला असू दे असू दे, काय लागले ते चांगली गोष्ट आहे. बस बस बस. त्या गावात मस्त होत आज, सगळी शांत आहे जनता खरं.
शांत आहे,
लय शांत वाटायला लागलं
त्यांना घेतलंय बरोबर काल.
आई ग, दाद नको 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 राहू दे.
तिथं घ्यायचा आवाज यायला.
आज शांत आहे, शांत राहू दे चांगल्या पद्धतीनं. लय निवांत शांत आहे आज. दादा म्हणाले काल डोस दिला त्यामुळे शांत केलं सगळ्यांना. आई ग, भारी आहे, चांगला आहे. पण तिथपर्यंत येतंय, तिथून येतं तिथपर्यंत दिसतंय. हा, दहा सेकंद झाले, बोला. दहा सेकंद झाले, बोला.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, हे लक्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे मीपणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. लक्ख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. Okay,
मस्त. दोन्हीकडनं वॉर चालू झाले, दोन्हीकडनं वॉर चालू झाले. अरे देवा, आणि त्यासोबत अजून एक, अरे बापरे, तीन जोड्या. इथं तुम्हाला व्यवस्थित दिसेल पावसाचं आगमन झालं आणि पावसाच्या ह्याच्यात भर पावसात भिजत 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 सगळी कामं चालू आहेत. आता इकडे पण ऑलमोस्ट सगळं कव्हर होत आलंय. तिथं ह्या ठिकाणी मध्ये काय करायचं आणि त्या ठिकाणी मध्ये काय करायचं माहित नाही, पण खालती सगळे ऑलमोस्ट डिझाईन झाले, पूर्ण डिझाईन झाले तशी. सगळे भिजत कामं करतायत. इकडे पण हे सगळे पण या बाजूचे पण सगळे भिजायला लागल्यात आणि या बाजूचे पण सगळे भिजायला लागल्यात. पण कंप्लीट लवकर होणार आहे. ऑलमोस्ट साडेआठ प्लस झाल्यात आता, त्यामुळे होईल लवकरात लवकर डिझाईन तयार होईल. पावणे नऊ पण झाले असेल मे बी. एक मिनिट चेकच करूयात ना आपण. आपल्याकडे चेकिंगसाठी असताना आपण असं का वागतोय? नऊ वाजून सहा मिनिटं झाल्यात. मी म्हणत होतो पावणे नऊ झाल्यात. नऊ वाजून सहा मिनिटं म्हणजे सव्वा नऊ ऑलमोस्ट होत आल्यात. थोड्या वेळात पालखीचं आगमन होईल आणि हे पण तयार होऊन जाईल. आणि हे पण डेकोरेशन, सॉरी, इथे पण फुलं घालायची चालू आहेत. डेकोरेशन नाही म्हणायचं आपण ह्याला, it's not a decoration. सगळे इथे पण सजवत आहेत छान सुंदर दीपस्तंभाला.
भक्तिभाव जोरात बोला, भक्तिभाव जोरात. ठीक आहे ना? ठीक आहे ना? कंट्रोल करा. करा ना मुलं. चला, ठीक आहे. आपण नंतर असं करू. आयोगाकडे मंदिराच्या सुरक्षेसाठी अतोनात प्रयत्न केले आहेत. तरी सर्व भाविकांना विनंती आहे, आपण पोलीस प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा. पहाटे चार वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत पोलीस प्रशासन आपल्या सुरक्षेसाठी मंदिराच्या संपूर्ण क्षेत्रामध्ये तैनात आहे आणि सर्व सर्व ठिकाणी
आधी फोनवरती करत होतो, फोनवरती टायपिंग घेतलेला, आयफोनवरती करायचं ते आता स्टार्टिंगला.
सर्व सुरक्षेबाबतच्या सूचनांचे पालन करावे. तसेच पोलीस प्रशासन व देवस्थान कर्मचाऱ्यांचे सहकार्य करावे. काही भाविक
नारायणी नारायणी.
आईच्या गावात दिसले का? तर मित्रांनो, हे कदाचित उद्याचं डेकोरेशन आहे. उद्या नगर प्रदक्षिणा पालखी असते. पालखी मंदिरातून बाहेर पडते. ठराविक तिची एक काय म्हणायचं आपलं पदयात्रा असते पालखीची, तर त्याच मार्गे ती यात्रे ती पालखी जाते. कदाचित उद्याचीच तयारी आहे पालखीची. तर उद्या बघता येईल आपल्याला हत्ती आणि ते पाठीमागचं डेकोरेशन बघता येईल सगळं आपल्याला उद्या. तर मित्रांनो, आज आठव्या दिवशी तुळजाभवानीचं दर्शन घ्यायसाठी आपण आलेलो आहोत. लय दिवस झालं दररोज यायचं यायचं यायचं, आई गो गर्दी रे देवा परमेश्वरा, यायचं म्हणतोय पण आपल्याला यायला मिळत नव्हतं. फायनली आज यायला मिळालंय. बघूया आज काम करूया आपण पुढे जाऊन फक्त दर्शन घेऊ आणि बाहेर पडूच.
छान तिथूनच आपण दर्शन घेऊ लावून. काय एवढा फरक नाही पडत आहे, एका माणसाचा फक्त फरक आहे मध्ये. त्यामुळे तुम्हाला पण दर्शन घेतो, जाऊया जरासं पुढं आपण.
मला हे
आणि हे आपण दरवेळेस प्रमाणे प्राणी बघतोच, खरे वाघ, खरे हरिण, महाराजांची गादी, महानगरपालिका, सर्व भक्तांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आता जसे तुम्ही रांगोळी बघितली ना तुळजाभवानी मंदिरात, तशीच रांगोळी एकेकाळी सगळीकडे असायची आता तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये. तर आता आहोत आपण गुजरीमध्ये, जसं तुम्ही बघताय आता इथेच उद्या सगळीकडे रांगोळी असणार आहेत. उद्याचा व्लॉग आपण कव्हर करणार आहोत. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, this was me Veer signing out. Thank you, bye bye, take care, sayonara. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये जो असणार आहे नगर प्रदक्षिणा. Bye bye.